मराठा आरक्षणाच्या मागणीकरता अंतरवाली येथून निघालेली manoj jarange patil यांची पायी यात्रा पंचवीस जानेवारी रोजी सकाळी लोणावळा येथून पनवेल दिशेने निघणार आहे. दरम्यान या यात्रेत सहभागी होणाऱ्या आंदोलकांसाठी जेवणाची व्यवस्था पनवेल येथे करण्यात येणार आहे. सुमारे दहा लाख मराठा बांधवांचे दुपारची जेवण व्यवस्था रायगड जिल्ह्याकडे असल्याने जिल्हाभर तालुका तालुक्यात नियोजन सुरू आहे. याकरिता मराठा समन्वयकांची बैठक काल कर्जत येथील रॉयल गार्डन सभागृहात पार पडली. या बैठकीत राज्य समन्वयक vinod sable आणि सुनील पाटील यांनी मार्गदर्शन केले. यावेळी कर्जतमधील शेकडो समाज बांधव उपस्थित होते. कर्जत तालुक्यातून एक लाख भाकरी देण्याची जबाबदारी तालुका समन्वयक यांनी घेतली असून गावागावातून भाकरी जमा करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
आज मराठा संघर्ष योद्धे manoj jarange patil हे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या अंतिम लढाईसाठी आंतरवाली सराटीतून पायी निघालेले आहेत आणि सव्वीस तारखेला ते मुंबई येथे आझाद मैदानाला येणार आहेत आणि तिथे आमरण उपोषण करणार आहेत. पण रायगड जिल्ह्यामध्ये त्यांचं पंचवीस तारखेला दुपारी आगमन होणार आहे बारा वाजता आणि तिथे येणाऱ्या महाराष्ट्रातले जेवढे बांधव येणार आहेत त्या बांधवांची भोजनाची व्यवस्था रायगड जिल्ह्याला करायची आहे. आणि म्हणून आम्ही कालपासून रायगड जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात जाऊन, म्हणजे काल पनवेल येथे बैठक झाली, शहरांमध्ये बैठक झाली, आज सुधागड पालीला सकाळी दुपारी बैठक झाली, आता कर्जत येथे होत आहे, सं-, सहा वाजता खालापूरला होणार आहे. प्रत्येक तालुक्यातून म्हणजे कर्जत तालुक्यातून एक लाख लोकांची व्यवस्था होणार आहे, खालापूर तालुक्यातून एक लाख लोकांची व्यवस्था होणार आहे, पनवेल तालुक्यातून जवळजवळ आम्ही दोन लाख लोकांची व्यवस्था करतोय आणि इतर म्हणजे येणारा जो त-, बांधव आहे त्यांना आम्ही एक दोन भाकरी तरी, कारण आमच्या माय भगिनी स्वतः भाकरी बनवून देणार आहेत, कारण आमच्या मराठा समाजाचे बांधव ज्यावेळेस महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून मुंबईला जायला येत आहेत तर आम्ही आमच्या प्रत्येक गावातून प्रत्येक घरातून दहा भाकरी आणि चटणी अशी आम्ही आमच्या बांधवाला देणार आहोत. आणि पुढे सव्वीस पंचवीस तारखेला संध्याकाळी वाशी येथे तिथे मुक्काम आहे आणि सव्वीस तारखेला ते मुंबईकडे निघणार आहेत, तर मुंबईला सुद्धा आम्ही त्यांच्यासोबत चालत जाणार आहोत.